शहादा शहरात गावगुंडची माज उतरवण्यासाठी पोलिसांनी काढली धिंड. शहरातील मुख्य रस्त्यावर हात जोडत माफी मागत फिरवले आरोपीला. खाकीचा धाक कायम ठेवण्यासाठी अशाच पद्धतीने गावगुंडांना धडे शिकवावे, सर्वसामान्यांची भावना. शहादा शहरात अनेक दिवसांपासून दहशत माजवण्याचा प्रयत्न करणारा तसेच अनेक महिलांची छेड काढणारा युवक शहरभरात फिरत असल्याची माहिती पोलीस दलाला मिळाली होती. याच अनुषंगाने या युवकाला अखेर पोलिसांनी ताब्यात घेऊन संपूर्ण शहरभरातील वर्दळच्या ठिकाण असलेले मुख्य रस्त्यांवरती या गावगुंडची धिंड काढली आहे. शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी या युवकाला कान धरून हात जोडून शहरातील रस्त्यांवर फिरवून शहराच्या वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना पोलिसांनी सक्त चेतावणी दिली आहे. तसेच पोलिसांच्या या कार्यपद्धतीमुळे संपूर्ण जिल्ह्यातील सामान्य जनतेकडून पोलिसांचं कौतुक होत आहे. S M T V Marathi news bureau, Shahada.